गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो चला, आज जाणार आहे मोरगावच्या गणपतीला. नक्की माझ्याबरोबर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला, आज चतुर्थी पण आहे, तर नक्की माझ्याबरोबर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मोरगावच्या गणपतीचं दर्शन करूया. चला चल, आता बसतोय गाडी, आदित्यने चाललोय. टुडुडुडुडू. मित्रांनो ह्यो आहे थ्री सिक्स्टी कॅमेरा. चला बघूया कसं व्ह्यू येतोय. पहिल्यांदा ट्राय करतो मी, मला काय जमत नाही थ्री सिक्स्टी मधला. ये गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो आता मंदिराजवळ पोचलोय आणि बघूया मंदिराजवळ कसं काय व्ह्यू येतोय. चला आदित्य कुठे गेला? चल आदित्य. वाव, कसं काय व्ह्यू आहे मित्रांनो. मित्रांनो मंदिराच्या पायऱ्यांपाशी आलो होतो, मी वरती गेलो मंदिरापाशी. बघा वाव, व्ह्यू जबर आहे याचा. चल आत जाऊया आता. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला एक प्रदक्षिणा आणू, कारण गर्दी लय असल्यामुळं आत्ता जाणं शक्य नाही. गर्दी बघा किती, आता गर्दी दाखवतो मी तुम्हाला. आणि मी हातात ही कॅमेरा धरल्यांना सगळी माझ्याकडेच बघत होते, टकामका टकामका काय घेऊन चाललाय, काय घेऊन चाललाय. आणि पुढं गेल्यावर एका बाबांनी हटकलं पण मला, ए यार ती काय घेऊन चाललाय बघा ते निळ्या शर्टवाले, ती घेऊन जाऊ नको म्हणतात, पुढं पोलीस आहे. अहो ती कॅमेरा आहे म्हटलं की मी आत घेऊन नाही चाललो. ठीक आहे चला मित्रांनो, पण नवीन कॅमेरा असल्यामुळे जसा व्ह्यू पाहिजे तसं घेता नाही आला. साईडला बघू शकता किती गर्दी. गणपती बाप्पा मोरया, गर्दी बघा, एक दीड तास लागेल असं गर्दी होती एकदम. आतमध्ये जायची इच्छा होती पण गर्दीमुळं नको म्हटलं. आणि मंदिराचा साईडचा व्ह्यू बघा, वाव कसं आहे मित्रांनो. पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया म्हणून पाया पडून आम्ही बाहेर पडलो.
मित्रांनो आज चतुर्थी असल्यामुळे लय गर्दी होती, त्यामुळे आम्ही बाहेरनं दर्शन केलं. कमीत कमी एक तास तरी लागला असता. बघू शकता मंदिराचा परिसर एक नंबर आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, फॉलो करा. बोला गणपती बाप्पा मोरया.